यामध्ये आपण पाहूया घन, घनाला असलेल्या कडा, शिरोबिंदू आणि पृष्ठे. तर या ठिकाणी जे शिरोबिंदू आहेत या शिरोबिंदूंना आपण अगोदर काय करूया, नाव देऊन घेऊया. तर हे बघा, शिरोबिंदूंना ए, बी, सी आणि डी या पद्धतीनं नावं दिली. आता ही झाली वरची, याच्या पाठीमागची जी बाजू आहे याला पण आपल्याला काय करायची, नावं द्यायची आहेत. ते बघा, ई, एफ, जी आणि एच ही काय झाली, आपण शिरोबिंदूंना नावं देऊन घेतली. आता या घनाच्या कडा किती आहेत ते आपण यावरून पाहूया. बघा, कडा या सर्व शिरोबिंदूंना आपण नावं दिल्यानंतर याच्या कडा आपल्याला काय करायच्यात पाहायच्यात. घनाला किती कडा असतात, तर घनाला बारा कडा असतात. किती असतात? बारा. त्या कडा कोणकोणत्या आहेत आपण पाहूया. आता एक एक घेऊया. ए बी, त्यानंतर बी सी, त्यानंतर सी डी, त्यानंतर डी ए. ह्या चार कडा आपण इथल्या घेतल्या. त्यानंतर पुढं आता पाहूया डी ई, त्यानंतर ई एफ, क्रमानं घेऊया म्हणजे चुकणार नाहीत. F A, F G, G B, C H, H E, H G. अशा पद्धतीने घनाच्या कडा आपण लिहिल्या. आता या किती आहेत हे मोजूया. बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा. या बारा कडा घनाला आहेत. या ठिकाणी आपण काय केल्या, लिहून घेतल्या. आता कडा झाल्यानंतर घनाचे शिरोबिंदू आपण काय करूया, पाहूया. हे बघा, शिरोबिंदू किती आहेत शिरोबिंदू, तर शिरोबिंदू आहेत घनाला आठ शिरोबिंदू असतात. आता हे कोणते आहेत, तर या ठिकाणी बघा आपल्याला माहिती आहे A B C D, A B C D हे चार झाले. ई एफ जी एच ई एफ जी आणि एच हे चार शिरोबिंदू, हे चार आणि हे चार, एकूण आठ शिरोबिंदू हे घनाला असतात. आता आपण पाहूया घनाची पृष्ठे. तर घनाला एकूण किती पृष्ठे असतात? सहा पृष्ठे असतात. आता ही सहा पृष्ठे नेमकी कोणती आहेत हे आपण या आकृतीवरून पाहूया. तर या ठिकाणी क्रमानं आपण घेऊया बघा, ए बी सी आणि डी हे घेऊया. हे एक पृष्ठ या ठिकाणी लिहूया आपण, ए बी सी डी हे एक पृष्ठ झालं. त्यानंतर दुसरं बघा A C H E, A C H E हे जे पृष्ठ आहे हे आपण लिहून घेऊया. त्यानंतर बघा A D E F, A D E F हे पृष्ठ आपण लिहून घेऊया. ए डी ई एफ या बाजूचं या बाजूचं आहे. त्यानंतर बघा ए बी जी एफ, बघा ए बी जी एफ ही वरची बाजू आपल्याला दिसते, याचं पृष्ठ आहे ए बी जी एच. आणि त्यानंतर बघा G H C B, G H C B या बाजूचं आहे ते लिहून घेऊया, जी एच सी बी आणि ई एच जी एफ, बघा E H G F, E H G F sorry F A H E H G F हे एक पृष्ठ आपण या ठिकाणी काय केलं, लिहून घेतलं. आता याची बघा एक दोन तीन चार पाच सहा, सहा पृष्ठ आपण काय केली या ठिकाणी लिहून घेतली. आता हा जो घन आहे या घनाच्या सर्व कडा या समान लांबीच्या असतात. म्हणजे या ज्या कडा आहेत या सर्वच काय असतात, समान लांबीच्या असतात. म्हणजे घनाच्या सर्व कडा समान लांबीच्या असतात. लक्षात ठेवायचं, समान लांबीच्या असतात, सर्वच कडा समान लांबीच्या असतात. त्यामुळे त्याची जी सर्व पृष्ठे आहेत, घनाची पृष्ठे स सर्व कडा समान लांबीच्या असल्यामुळे घनाची जी पृष्ठे आहेत ही पृष्ठे चौरसाकृती असतात, चौरसाकृती असतात. आपण नेहमी लक्षात ठेवायचं आहे घनाची पृष्ठे चौरसाकृती असतात. हे पण विचारू शकतात की घनाची पृष्ठे कशी असतात. मग यामध्ये एकूण कडा किती, शिरोबिंदूंची संख्या किती, पृष्ठे किती आहेत.
सपाट म्हणजे हे जे आहे या घटकावर अशा प्रकारचे आधारित प्रश्न काय केले जातात, आपल्याला परीक्षेमध्ये विचारले जातात. हा घन सविस्तर समजून घेऊया. घनाच्या कडा, शिरोबिंदू आणि पृष्ठे अतिशय आपण या ठिकाणी मोजून कशा पद्धतीने हे करायची, पृष्ठे कोणती, कडा कोणत्या, शिरोबिंदू कोणते, हे अतिशय सखोलपणे आपण या घटकात पाहिलेलं आहे.